नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नागरगोजे युवराज, welcome seeds प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहेत काकडी पिकाच्या प्लॉटवर. तर आपण शेतकऱ्यासोबत, आपले शेतकरी एकच आहेत, त्यांच्याकडे आपल्याला तारेवर बांधलेलाही प्लॉट आहे आणि न बांधलेलाही प्लॉट आहे. तर आपण दोन्ही प्लॉट या ठिकाणी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत की दोन्ही प्लॉटमधील फरक काय आहे तो. तर नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. सुरवसे सुधीर.
तर आपण या ठि आपलं गाव गाव धावडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
धावडी. हां, जिल्हा बीड. हां, चौऱ्याण्णव झिरो पाच पंचेचाळीस सत्तावीस सव्वीस.
आपला मोबाईल नंबर? तर आपण या ठिकाणी जो तारावर बांधलेला आहे हा प्लॉट हा welcome seed शांतालाच आहे आणि या वाहनाची लागवड आपण कधी केलेली आहे?
शांतालाच. पंधरा जुलैला केली.
पंधरा जुलैला आपण या ठिकाणी लागवड केली आहे. तर लागवड केल्यापासून सरासरी आपला प्लॉट किती दिवसाला काढणीस आला?
एक एक महिन्यात चालू झाला.
तर आपल्याला आपल्या शेतकऱ्यांना सांगायचं आहे या ठिकाणी तुम्ही जो बांधलेला प्लॉट आहे आणि न बांधलेला आहे त्या पण आपण जाणार आहोत.
हां,
तर बांधलेला प्लॉटचे काय फायदे आहेत आपण हे तर शेतकऱ्यांना सांगा या ठिकाणी.
बांधलेल्या ह्याला टांगलेल्या काकडीला शायनिंग जास्त आहे आणि लांबी जास्त आहे, आणि जे न बांधलेल्या ह्याला शायनिंग कमी आणि काकडी अशी थोडी वाकडी होती, आणि ही अशी सरळ काकडी एकदम.
हां हां बांधलेला जो प्लॉट आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता.
हां, एकदम सरळ हे.
काकडी एकदम शार्प, एकदम सरळ स्ट्रेट लाईन मध्ये आहे आणि काकडीची लांबी पण चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपण पाहू शकता.
हां, स्ट्रेट आणि लांबी जास्त आहे. हां,
काकडीची लांबी या ठिकाणी चांगली आपण पाहू शकता आणि प्रत्येक फांदीच्या ठिकाणी एक ते दोन काकडी या ठिकाणी लागलेला आहे.
ही पूर्ण असे.
तर आता आपण आणखीन काय सांगू इच्छिता?
आणि वेल चालूच आहे आणखी.
वेल पण आणखीन इथं माल पण चालू आहे, वेल पण चालू आहे.
चालू आहे.
तर आपण थोडक्यात जाऊया न बांधलेल्या प्लॉटमध्ये आता या ठिकाणी
न बांधलेलं. हां, ठीक आहे, चालेल.
बांधलेल्या काकडी पिकाच्या प्लॉटवर. तर आपण आता शेतकऱ्यांकडूनच जाणून घेऊया न बांधलेल्या काकडीतील काय बांधलेल्यात काय फायदा आहे आणि न बांधलेल्यात काय. ते दादा नमस्कार, आपण सांगा शेतकऱ्यांना या ठिकाणी आपण ही काकडी सेम डेटला लावलेली आहे.
नमस्कार. हां, हे शेतकऱ्यांनी डोळ्यांनीच पाहून घ्या. आता ही तर म्हणजे नवीन माल आहे, तरी पण ह्याची शायनिंग अशी वाकडी आहे आणि ही टांगलेली काकडी
आपल्या उजव्या हातात पकडलेला जो काकडी आहे तो हा टांगलेली काकडी जी आहे, तारावर बांधलेली काकडी आपल्या डाव्या हातामध्ये आहे आणि उजव्या हातामध्ये आपल्याकडे या ठिकाणी न बांधलेली काकडी आहे.
सरळमध्ये येते. आणि
आपण या ठिकाणी फरक दोन्ही पाहू शकता.
हे लांबीमध्ये बी लांबीमध्ये बी फरक तुम्हीच घ्या.
लांबी ही बांधलेल्या काकडीची सेम समान लांबी होते, साईज ही एकदम युनिफॉर्म शेप येतो, पण न बांधलेल्या काकडीला एकदम युनिफॉर्म शेप शेप येत नाही.
हां, आणि हे
आपण या ठिकाणी पाहू शकता दोन्हीमधील फरक. आणि तरी शेतकऱ्यांना अधिक उत्पादन जर घेण्याचं असेल तर काकडी पीक हे तारावर बांधलंच पाहिजे. त्यामध्ये आपल्याला काकडीचं उत्पन्नही चांगलं निघतं आणि काकडीही चांगल्या प्रकारे मार्केटलाही चांगला भाव भेटतो, कारण काकडी ही सरळ राहते आणि न बांधलेली अशी वाकडी राहते.
रो, रोग रोग भी ज़्यादा
रोगराई बी जा जास्त येते असं न बांधलेल्या याच्यावर रोगराई पण जास्त राहते, माल पण कमी निघतो.
कमी. हां,
माल निघलेला माल हा एकदम क्वालिटी माल निघत पण नाही आहे. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी या ठिकाणी जाणून घेणं महत्त्वाचं आहे की काकडी पीक हे तार तारावर बांधलंच पाहिजे.
आणि टांगलेला प्लॉट खूप दिवस टिकतोय ना.
तर तुम्ही समाधानी आहात?
हां, टांगलेल्या ह्याच्यात खूप समाधानी.
शांत.
हां
टांगलेल्या काकडी पिकामध्ये आपण खूप समाधानी आहात, न बांधलेल्याच्यात
हां, आणि न बांधलेल्या ह्याच्यात आता ही वेल म्हणजे हां
करपा पण येत आहे खालून इकडून.
हम्म.
नाही, पण लवकर संपण्याच्या मार्गावर राहते ना हे.
हा न बांधलेला जो काकडी प्लॉट आहे तो लवकर संपणार आहे आणि बांधलेला जो आहे तो जास्त दीर्घकाळ चालणार आहे आणि शेतकऱ्याला जास्त मुनाफा देणार आहे.
हां,
सही.
ठीक आहे दा, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.